रात्रीचे 10:30 वाजले होते. पुण्याच्या सिंहगड रोडवरील एका छोट्याशा फ्लॅटमध्ये ठेकेदार राजेश, नाव बदललेलं आहे, मोबाईलवर स्क्रोल करत बसला होता. दिवसभराच्या धगधगीनंतर त्याचं मन थकलं होतं. कॉन्क्रीट, सिमेंट आणि कामगारांच्या गडबडीत दिवस गेलेला. थकलेल्या मनाने तो फेसबुक आणि काही डेटिंग साईट्सवर सहज नजर टाकत होता. तेवढ्यात त्याच्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक अजब जाहिरात चमकली. ती जाहिरात होती, मला गर्भवती करू शकेल असा पुरुष हवा आहे. फक्त गंभीर आणि शारीरिकदृष्ट्या निरोगी पुरुषांनी संपर्क साधावा. पेमेंटची हमी दिली जाईल. राजेश काही क्षण त्या वाक्याकडे बघतच राहिला. जणू काही त्याला विश्वासच बसत नव्हता की अशी जाहिरात खरोखर अस्तित्वात असू शकते. काय भानगड आहे ही, त्याच्या मनात विचार आला. पण उत्सुकतेने त्याने त्या जाहिरातीवर क्लिक केलं. त्या क्लिकवर गेल्यावर एक चॅट विंडो उघडली. एका मुलीचं प्रोफाईल फोटो, परदेशी दिसणारी, हसरी आणि प्रोफेशनल कपड्यांमध्ये. तिचं नाव दिलं होतं जेसिका पॉल्सन, UK. ती म्हणाली, हाय डिअर, मी जेसिका. माझं वय 29 आहे आणि मी सध्या सिंगल आहे. मला अशी वैद्यकीय अडचण आहे ज्यामुळे माझ्या पार्टनरसोबत नैसर्गिक गर्भधारणा होऊ शकत नाही. मी एका निरोगी भारतीय डोनरच्या शोधात आहे. तुमच्या वेळेचं योग्य मानधन मी देईन. राजेश थोडा चकित झाला. त्याने हलक्याशा थट्टेने विचारलं, पण हे खरं आहे का? अशा गोष्टी काय ऑनलाईन करतात लोक? जेसिकाने लगेच रिप्लाय केला, हो, मी एका फर्टिलिटी एजन्सीसोबत काम करते. सगळं पूर्णपणे कायदेशीर आहे. फक्त आधी तुमच्या वैद्यकीय तपासण्या लागतील. त्या मंजूर झाल्यावर तुम्हाला 5 लाख रुपये मोबदला म्हणून मिळतील. राजेशचा मेंदू थोडा झपाटल्यासारखा झाला. 5 लाख? त्याने विचार केला. त्याचं मन सांगत होतं हे काहीतरी संशयास्पद आहे, पण लालसेने मेंदूवर ताबा घेतला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला एका ईमेलवर लिंक आली. Fertility India legal verification portal असा हेडिंग होता. वेबसाईट अगदी प्रोफेशनल वाटत होती. त्यात लोगो, अटी व शर्ती आणि अगदी सहकारी मंजुरीचा क्रमांकही दिलेला होता. त्यात लिहिलं होतं की प्रोसेस सुरू करण्यासाठी 25,000 नोंदणी फी भरावी लागेल. <clears throat> त्याने विचार केला, 5 लाख मिळणारच आहेत, मग 25,000 काय मोठं? आणि त्याने ऑनलाईन पेमेंट केलं.
त्या क्षणी त्याच्या मोबाईलवर एक OTP आला आणि स्क्रीनवर ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल असं झळकलं. 2 दिवसांनी जेसिकाचा पुन्हा मेसेज आला, अभिनंदन राजेश, तुमची निवड झाली आहे. आता तुम्हाला आमच्या पार्टनर डॉक्टरकडून तुमचं वैद्यकीय क्लिअरन्स सर्टिफिकेट हवं आहे. त्याला एका लिंकवरून डॉक्टर मायकेल वर्मा नावाचा व्हिडिओ कॉल आला. त्याने पांढरा कोट घातलेला होता. पार्श्वभूमीला हॉस्पिटलसारखी खोली दिसत होती. त्याने इंग्रजीत सांगितलं, सर, तपासणीची फी 75,000 लागेल, पण कॉन्ट्रॅक्ट साईन झाल्यावर ती परत मिळेल. राजेशने एक क्षण विचार केला, पण जशिकाने लगेच मेसेज केला, कृपया माझ्यावर विश्वास ठेवा, तपासणी पूर्ण झाल्यावर पैसे लगेच तुमच्या खात्यात येतील. त्याने पैसे पाठवले. पुढील आठवडाभरात दररोज 2 दिवसांनी नवे ईमेल, नवे लिंक आणि नवे पेमेंट मागितले गेले. एजन्सी क्लिअरन्स, विमा इन्शुरन्स, परदेशी व्यवहार शुल्क असं करत करत राजेशकडून एकूण 11 लाख रुपये गेले. त्याला सतत आश्वासन दिलं जात होतं की उद्या तुमचं पेमेंट खात्यावर जमा होईल, कायदेशीर मंजुरी पूर्ण झाली आहे, फक्त एक शेवटचं पाऊल उरलं आहे. पण तो शेवटचा टप्पा कधी संपलाच नाही. एका रात्री जसिकाचं अकाउंट अचानक गायब झालं. वेबसाईटही पेज not found दाखवत होती. त्याने दिलेल्या सर्व नंबरवर कॉल केल्यावर हा नंबर अस्तित्वात नाही असा मेसेज येत होता. राजेशच्या पोटात गोळा आला. त्याला तेव्हा वास्तव समजलं. तो सायबर फ्रॉडचा बळी ठरला होता. दुसऱ्या दिवशी तो थेट सायबर पोलीस ठाण्यात गेला. इन्स्पेक्टर देशमुख यांनी शांतपणे सगळं ऐकलं. त्यांनी विचारलं, तुम्हाला वाटलं नाही का की ही जाहिरात संशयास्पद आहे? राजेशच्या डोळ्यात पाणी आलं. सर, मी फक्त कुतूहलाने बोललो, पण सगळं इतकं खऱ्यासारखं वाटलं की विश्वास बसला. पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला. ईमेल, ड्रेसिंग, IP log आणि पेमेंट रेकॉर्ड्स तपासले गेले आणि स्पष्ट झालं की हे सगळं आफ्रिकन सायबर रॅकेट होतं, जे भारतीय पुरुषांना फर्टिलिटी जॉबच्या नावाखाली फसवत होतं. राजेशकडे आता 11 लाखाचं ओझं आणि अपराधी भावना दोन्ही होत्या. तो स्वतःला दोष देत होता. एका क्षणाचं कुतूहल आणि सगळं संपलं.
पोलिसांनी त्याचं सांत्वन केलं, पण त्याचं मन तुटलं होतं. ऑनलाईन जाहिराती म्हणजे नेहमीच सोन्याची संधी नसते, कधी ती सापळाही असू शकते. क्लिक करण्याआधी विचार करा. सायबर सेलच्या तपासातून हे समोर आलं की ज्या वेबसाईटवर ही जाहिरात दिली होती ती नायजेरिया आणि केनिया या देशातून चालवली जात होती. जेसिका नावाच्या प्रोफाईल मागे प्रत्यक्षात 3 लोकांचा गट होता, जे AI generated photo आणि बनावट डॉक्टर प्रोफाईल वापरत होते. त्यांचं नेटवर्क भारत, बांगलादेश आणि श्रीलंका अशा देशांमध्ये सक्रिय होतं. भारतातील शेकडो पुरुष त्याच्या फर्टिलिटी प्रोग्रामच्या नावाखाली लुटले गेले होते. ही घटना केवळ एका ठेकेदाराची कहाणी नाही, तर आजच्या डिजिटल जगातील विश्वासाच्या भ्रमाची गोष्ट आहे. आपण जितकं ऑनलाईन जगाशी जोडतो, तितकंच आपण फसवणुकीच्या शक्यतेशी जवळ जातो. राजेशकडून पैसे गेले, पण त्याची कहाणी इतरांसाठी इशारा बनली. कुतूहल चांगलं असतं, पण शहाणपण त्याहून महत्त्वाचं असतं. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.